पोलीसचा रेझिंग वीक, 2 जानेवारीला महाराष्ट्र पोलीसचा रेझिंग डे होता, म्हणजे महाराष्ट्र पोलीसचा स्थापना दिवस. तरी हा जो महाराष्ट्र पोलीसचा स्थापना दिवस आहे तो पूर्ण आठवडा वेगळे वेगळे कार्यक्रम करून साजरा करण्यात येत आहे. त्यामुळे आज जी शुक्रवारची परेड असते, फ्रायडे परेड, तर त्याच्यावर हा महाराष्ट्र पोलीसचा स्थापना दिवस, रेझिंग डे किंवा आमचा बर्थडे हा तुमच्या सगळ्यांबरोबर सेलिब्रेट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आम्ही आमंत्रण दिलेलं आहे आणि आपलं सगळ्यांचं या ठिकाणी खूप स्वागत आहे. ते सर्वजण आज आमच्या स्थापना दिवसाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेले आहात. आपण सर्वजण मोठे होऊन आमच्या परिवारात सामील व्हावं, पोलीस विभागामध्ये काम करावं. हे खूप चांगलं काम आपण करावं आणि आपलं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या पूर्ण फॅमिलीचं आणि देशाचं नाव खूप मोठं करावं, अशी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपले खूप धन्यवाद. पोलीस डिपार्टमेंट हे आपला परिवार आहे असं आपण समजा. आम्ही आपले मित्र आहोत, आपले परिवार आहोत. कधीही आमची जर कुठली गरज लागली तर आम्ही आपल्यासाठी धावत येऊ. आपण आम्हाला फक्त येऊन सांगायचं आहे. परत एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले खूप धन्यवाद. Thank you. Jai Hind.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.